केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या विधानावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात प्रचंड गदारोळ झाला. आधी संसदेच्या बाहेर काँग्रेससह विरोधी पक्षाच्या खासदारांनी जोरदार निदर्शनं केली. अमित शहा माफी मांगोच्या घोषणा यावेळी करण्यात आल्या. यानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये विरोधकांनी अमित शहा माफी मांगो आणि जय भीमच्या घोषणा देत सभागृह दणाणून सोडलं. यावेळी विरोधक चांगलेच आक्रमक झाले होते. विरोधकांचा गदारोळ काही थांबत नसल्यानं अखेर संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात संसदेत एकेरी भाषेमध्ये आणि आंबेडकर या नावाला फॅशन असं संबोधून त्यांच्या नावाचा उल्लेख केला. वक्तव्याबद्दल अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी करत काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या खासदारांनी संसद भवन परिसरात आंदोलन केलं. या आंदोलनात काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, खासदार प्रियंका गांधी, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेस इंडिया आघाडीचे खासदार सहभागी झाले होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.